राज्यात सध्या मराठीचा आग्रह, त्रिभाषा सूत्र या सगळ्यावरून राजकीय आणि सामाजिक वातावरण प्रचंड पेटलंय. मराठी अमराठी हा वाद सुरू आहे. अनेकांचा मराठीला विरोध परप्रांतीय नागरिकांचा पाहायला मिळतो. तर जे मराठी जन आहेत, महाराष्ट्रात आल्यानंतर, इथं राहिल्यानंतर त्यांनी मराठी शिकावी, मराठी आत्मसात करावी, या महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जुळवून घ्यावं अशी सर्वसामान्य अपेक्षा केली जाते, जी अत्यंत योग्य आहे. याला विरोध करणारे जे आहेत त्यांचा उद्देश काही जरी असला तरी अनेक जण असे सुद्धा आहेत जे परप्रांतातून आलेले असतात, इथं जन्मतात, इथं शिकतात आणि मग इथली मराठी जी आहे ती त्यांना लळा लावते. ती इतका लळा लावते की केवळ आपणच का शिकावी, आणखी इतरांनाही शिकवावी म्हणून मराठीचे क्लास घेतले जातात. भावना संचेती या अशाच पुण्यातल्या एक मारवाडी समाजातल्या जैन व्यक्ती आहेत ज्यांनी शिक्षण मराठीमध्ये घेतलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांची मराठी उत्तम होती. पत्रकारितेचंही त्यांनी शिक्षण घेतलं. मात्र कोविडच्या काळामध्ये जेव्हा त्या इतरांशी चर्चा करायच्या मराठी संदर्भातल्या, तेव्हा मराठी शिकायचं वय नाही किंवा इतर अनेक गोष्टींची कारणं त्यांच्यासमोर यायची, शिकवायला कुणी नाही असं त्यांना सांगितलं जायचं. त्यानंतर त्यांनी स्वतः मराठीचा एक कोर्स डेव्हलप केला आणि आतापर्यंत गेल्या 4 वर्षात जवळपास 350 पेक्षा जास्त लोकांना त्यांनी ऑनलाईन मराठीचे धडे दिलेत. भावना संचेतींना विचारूया, या सगळ्या वातावरणामध्ये जेव्हा त्या हे कधी घडेल न घडेल असा वाद समोर येईल या सगळ्याची कल्पना नसताना मराठी शिकवायला लागल्या, त्याची मूळ प्रेरणा त्यांना कुठून मिळाली? तुम्ही हे सगळं कशामुळे सुरू केलं? म्हणजे तुम्हाला का वाटलं की आपण मराठी शिकलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, आणि या सगळ्याचा आता जो वाद सुरू आहे त्याचा काही संदर्भ तुमच्या डोक्यामध्ये होता का?
संदर्भ तर माझ्या डोक्यात काहीच नव्हता आणि माझं म्हणजे जन्म पुण्यातला झालेला आहे, पण मी लहानाची मोठे गावाकडे झालेले आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथीचं शिक्षण झालं. त्यानंतर नेताजी सुभाष विद्यालयामध्ये माझं पुढचं पाचवी ते दहावीपर्यंतचं शिक्षण झालं. मराठी माध्यमांमध्ये 1500-2000 लोकसंख्या असलेल्या गावामध्ये मी राहत होते. त्यामुळे आजूबाजूला जे लोक होते ते सगळे मराठी माध्यम, त्यामुळे घरातही आम्ही मराठी भाषाच बोलायचो. त्यानंतर पुढील शिक्षणासाठी पुण्यात आले आणि मग त्यानंतर पत्रकारितेचं शिक्षण घेतलं आणि जेव्हा कामाला सुरुवात केली तेव्हा बातम्यांनिमित्त अनेक लोकांना भेटणं व्हायचं. तेव्हा मग ते मला म्हणायचे, अरे तू तर जैन आहे आणि एवढी चांगली मराठी कसं काय बोलतेस किंवा काय. मग त्यांना मग मी म्हणायचे की मला आवडते, मी माझं शिक्षणही मराठी माध्यमातच झालेलं आहे. तर मग ते म्हणायचे आम्हालाही आवडेल शिकायला, पण आम्हाला तशा प्रकारे शिकवणारं कोणी भेटत नाहीये किंवा मोठ्यांचे क्लासेसच नाही आहेत. मग तेव्हाच थोडंसं असं डोक्यात आलं होतं की अशा प्रकारे आपण काही करू शकतो का. आणि कोविड काळामध्ये थोडं वर्क फ्रॉम होम होतं आणि मग एक दोन जणांना एक माझ्या ओळखीतल्यांनी सांगितलं की साऊथ इंडियन होते, त्यांच्या मुलांना मराठी शिकवायचं होतं.
तर मग त्यांना शिकवलं. माझ्याकडे काही अभ्यासक्रम काही नव्हता, पण शिकवायला सुरुवात केली आणि त्यांना डेमो दिला. ते म्हटले डेमो जर आवडला तर कंटिन्यू करू, आणि त्यांना खूप आवडलं. आणि मग त्यानंतर मी म्हटलं की आता करायचं तर व्यवस्थित करावं, थोडं तुम्हालाही माहिती आहे कंटेंट क्रिएशनचा भाग असल्यामुळे, त्यामुळे मग स्वतःचं एक डिजिटल पुस्तक बनवायला सुरुवात केली. जसं की कोणतीही भाषा शिकताना आपल्या डोक्यात जे प्रश्न येतात तसं मी विचार केला. जसं की आता माझ्यासाठी इंग्लिश दुसरी भाषा आहे, दुसरी म्हणजे वेगळी भाषा आहे, तर मग इंग्लिश शिकताना मला काय प्रॉब्लेम येतात त्याप्रमाणे मग मी अभ्यासक्रम बनवायला सुरुवात केला. आणि मला म्हणजे बोली भाषा, मारवाडी ही बोली भाषा आहे आणि 3 भाषा त्याबरोबर इंग्लिश येतं मला, हिंदी येतं आणि मराठी येतं, म्हणजे टोटल मला 4 भाषा येतात आणि थोडंफार गुजराती समजतं मला, बोलता नाही येत.
तुम्हाला किती भाषा येतात एकूण?
पण
बरं, तुम्ही जो कोर्स डिझाईन केला तो नेमका मग कसा डिझाईन केला? एकतर मराठी व्याकरण त्या तुलनेनं जरा अवघड समजलं जातं, शिकवण्यासाठी मराठी बोलता यावी यासाठी तुम्ही काय क्लुप्त्या लढवल्यात? म्हणजे कोर्स डिझाईन करताना काय काय गोष्टी डोक्यात होत्या?
आपला कोर्स बघा, एक तर आपला टिपिकल कोर्स नाही आहे की ते असं एवढं जाड पुस्तक आहे ते घेतलं त्याच्यात अवघड अवघड शब्द आहेत, असातला प्रकार नाही. तुम्ही बघू शकता एकदम सोपं आहे. आपण सगळे कलरफुल चित्र वगैरे वापरलेले आहेत, स्वर व्यंजन शिकवायची, त्यांचे उच्चार शिकवायचे त्यांना, आणि त्यानंतर त्यांना मुळाक्षरं काय आहेत काही नाही, हिंदी, इंग्लिश, मराठी जे त्यांना समजेल त्या भाषेमध्ये, इंग्लिशमध्येही आपण सगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत इथे, तुम्ही बघू शकता. मग त्यांना थोडं मात्राचं पण नॉलेज द्यायचं की काय असतं, त्यांना छोटे छोटे वाक्य शिकवायची, भात वाडा, मामा आला, मग त्याची त्यांना हिंदीमध्ये अर्थ सांगायचा. आणि मग त्यांना एकदा मात्रा वगैरे शिकवल्या की त्यांना घड्याळ शिकवायला सुरुवात करायचं, म्हणजे किती वाजले, काय झालं, छोटी छोटी वाक्य असतात, किंवा तुमची स्वतःची ओळख तुम्ही कशी देणार लोकांना भेटल्या, किंवा तुम्ही त्यांना कसे प्रश्न विचारणार, हे आपण त्यांना दाखवतो. तर हा आपला जवळपास 340 पानांचा कोर्स आहे आपला.
बरं, तुमच्याकडे शिकणारे जे आहेत साधारणपणे ते सगळे मग परप्रांतीयच शिकलेत का?
म्हणजे 90% परप्रांतीय आहेत आणि 10% आपल्या महाराष्ट्रातली मुलं सुद्धा आहेत.
बरं, साधारणपणे जी परप्रांतीय तुमच्याकडे शिकले त्यांनी तुम्हाला काय कारणं सांगितली? म्हणजे मराठी शिकायचा त्यांचा आग्रह का होता? कुठल्या भागातले हे लोक होते?
सगळे ऑल ओव्हर भारतामधले होते माझ्याकडे, पण माझ्याकडे जास्त करून दिल्ली बेस्ड लोक खूप होते, दिल्ली, UP आणि त्या साईडचे लोक खूप होते.
उत्तरेतले.
हां, उत्तरेतले जास्त होते आणि त्याबरोबर वेस्ट बेंगॉल वगैरे त्या साईडचेही होते. त्यांनी शिकण्याचं हे सांगितलं की आम्ही खूप वर्ष झालं महाराष्ट्रात राहतो आणि आम्ही मध्ये मध्ये इंटरनेटवर सर्च करत राहतो की असं शिकवणारं कोणी आहे का, आणि मग एखाद्या दिवशी त्यांना दिसतं माझं नाव, कोर्स किंवा आपल्या कंपनीचं नाव, मग ते कॉन्टॅक्ट करतात, त्यांना कोर्स छान वाटतो, तर त्यांना वाटतं की अरे एवढ्या वर्ष झालं इथे राहतोय, मग ही भाषा शिकून घेऊयात ना आपण.
बरं बरं, साधारण वयोगट काय असेल हे जे विद्यार्थी तुमच्याकडे आतापर्यंत येऊन गेलेत त्यांचे?
माझ्याकडे ना म्हणजे आपल्या 4 वर्षापासून ते 81 वर्षापर्यंत आहेत.
बरं,
4 वर्षाचे म्हणजे कसे की आपल्या महाराष्ट्रीयन लोक बाहेरच्या देशामध्ये खूप सेटल झालेले आहेत, पण त्यांना वाटतं की त्यांच्या
ओके.
त्यांच्या मुलांनाही शिकवावं मराठी, तर मग तेही ऑनलाईन म्हणजे जवळपास 15-20 देशातले मुलं आपल्याकडे ऑनलाईन शिकतात.
बरं
मग 81 वर्षापर्यंतचे लोक आहेत आपल्याकडे.
बरं. आणि हे जे समजा शिक्षणाचे वय उलटून गेलेले किंवा ज्येष्ठ प्रौढ जे लोक असतात त्यांचं मराठी शिकण्याची नेमकी कारणं काय काय सांगितली त्यांनी?
एकतर त्यांना आता त्यांना असं असतं की त्यांना बिझनेस, त्यांच्या बिझनेससाठी, व्यवसायासाठी, घरामध्ये बोलण्यासाठी किंवा त्यांचा मित्रपरिवार पण खूप मराठी असतो आणि खूप वर्ष महाराष्ट्रात राहिले की इथले सण उत्सव, इथली एकूण संस्कृती, इथलं हे बघून त्यांना वाटतं की ही भाषा आपल्याला यायला पाहिजे.
बरं
कारण आता तुम्हाला तर माहिती, रिसेंटमध्ये मराठीला अभिजात भाषेचा दर्जाही मिळालेला आहे आणि जो माणूस एखादी भाषा शिकायचा प्रयत्न करतो त्याला ऑलरेडी बाकीच्या भाषेंमध्येही रस असतो, त्यामुळे तो आपसूक या भाषेकडे वळतो.
बरं. हे असं तुम्ही हे असे अनुभव असताना तुम्हाला जेव्हा हे असे वाद वगैरे होतात किंवा आता त्रिभाषा सूत्रीवरून जो वाद सुरू झाला, हिंदी कंपल्सरी असावी की नको याच्यावरून सुरू झालेल्या वादातून मग राजकारण सुरू झालं आणि पहिलीपासून हिंदी नको, जबरदस्ती एखादी भाषा का शिकवायची याच्यावरून ते सुरू झालेलं होतं. तुम्हाला या सगळ्याकडे बघितल्यावरती काय वाटतं, याची गंमत वाटते की भाषा शिकण्याची जी खरी मजा आहे ती प्रांतांमध्ये नाही आहे, किंवा जे लोक आडमुठेपणाची भूमिका घेतात, महाराष्ट्रात राहिलो तरी आम्ही मराठी शिकणार नाही, त्यांच्याबद्दल मग तुम्हाला काय वाटतं? ती लोक काही मिस करतायत की त्यांची ही भूमिका जी आहे ती आडमुठेपणाची?
सगळ्यात महत्त्वाचं तर जे त्रिभाषा सूत्र तुम्ही म्हटलं किंवा हिंदीची जे आपल्याकडे पहिले हिंदी भाषा, मी पाचवीला असल्यापासून हिंदी शिकले, माझं हिंदी बऱ्यापैकी चांगलं आहे आणि माझंच काय, माझ्यासोबत जितके लोक होते ते काही हिंदी खूप असं म्हणजे त्यांना जोर लावून किंवा त्याच्यासाठी खूप वेगळे प्रयत्न करावे लागले नाही, ते सहज शिकले. कारण हिंदी आणि मराठी ह्या बहिणी बहिणी आहेत, देवनागरी स्क्रिप्ट आहे, त्या दोघींमध्ये खूप साम्य आहे, त्याच्यामुळे त्याच्यात तर वादच नाहीये की तो पाचवीपासून शिकलं काय किंवा पहिलीपासून शिकलं.
देवनागरीच नाही. वाद हा आहे की जे बाहेरचे महाराष्ट्रामध्ये राहतात त्यांना मराठी शिकायला ते विरोध करतात किंवा मग ते त्याच्या टोकाचा विरोध करतात आणि साधा सुद्धा नाही, आम्ही नाही शिकणार, किंवा मग त्यातून नवे वाद सुरू होतात, वादावादी होते.
हां हां, हे एकदम चुकीचं आहे बघ. कारण जेव्हा एक नवीन भाषा शिकतो ना तेव्हा तिथली नवीन संस्कृती शिकतो आपण आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो. त्यामुळे उलटं आपल्याला संधी मिळतीये तर आपण का नाही शिकायला पाहिजे वेगळी भाषा? उलटं आपण तर महाराष्ट्रात राहतो, आपण खूप म्हणजे आपल्या तीन भाषा खरंच चांगल्या आहेत मराठी माणसाच्या. मराठी चांगला आहे, हिंदी चांगलं आहे, इंग्लिशही चांगलं आहे. जे हिंदी भाषिक पट्ट्यातले लोक आहेत त्यांचं हिंदी चांगलं आहे, पण त्यांना उलटं संधी मिळते की एक नवीन भाषा, नवीन संस्कृती. जेव्हा तुम्ही एक भाषा शिकता, त्यांचं खाद्य संस्कृती शिकता, त्यांचं जे साहित्य आहे ते शिकता, त्याबरोबर तुम्हाला तिथली जी मातीतली मानसिकता आहे त्या लोकांची ती सुद्धा शिकायला मिळते खूप चांगल्या प्रकारे. त्यामुळे हा विरोध खूप चुकीचा आहे. उलट चान्स मिळतोय, शिकून घ्या ना, काय आहे उलट त्यात वाईट काय आहे, आणि तुम्ही इझिली ती गोष्ट ऍक्सेप्ट करा.
बर.
आणि तुम्हाला मजा येईल. उलट तुमच्या आयुष्यामधला जो रोज रोजचा कंटाळवाणा पण आहे ना, तो निघून जातो भाषा जर तुम्ही नवीन शिकत असाल तर.
बरं, ठीक आहे. भावना संचेतींची ही भूमिका जी आहे ते आता शिकवतात, बऱ्यापैकी परप्रांतीय विद्यार्थी त्यांचे होते. वयोगट जो आहे तो प्रचंड व्हॅरी करतो, 4 वर्षापासून 81 वर्षापर्यंत. त्यांनी सांगितलेल्या गमती ज्या आहेत त्या आणखी चांगल्या आहेत. इथून जे मराठीजन परदेशामध्ये गेलेत आणि तिथं मुलांना मराठी शिकवायला संधी नाहीये, ते सुद्धा त्यांच्याकडे ऑनलाईन क्लासेससाठी येतात. अनेक लोक व्यवसायाच्या संदर्भाने येतात. मुद्दा हा आहे, जी लोक मराठी शिकायची नाही अशी आडमुठी भूमिका घेतात ते नेमकं काय काय मिस करतात तेही त्यांनी सांगितलं. कशा पद्धतीने तुम्ही या गोष्टींना मुकता, इथली खाद्यसंस्कृती असेल किंवा इथलं साहित्य असेल, इथला एकूण ज्याला आपण लोकभाषा म्हणतो किंवा लोकनृत्य म्हणतो, लोकगीतं म्हणतो, अशा अनेक ज्याला फोक म्हटलं जातं साधारणपणे, अशा जमिनीतल्या अनेक गोष्टी ज्या आहेत ज्यांना तुम्हाला आनंद मिळू शकतो, दुसऱ्या भाषेच्या जरी असल्या तरी सुद्धा मराठीच्या जरी असल्या तर त्या इथल्या स्थानिक आहेत आणि महाराष्ट्राची एक नवी ओळख होते, संस्कृती जी आहे ती त्याची ओळख होते आणि इथल्या लोकांशी तुम्हाला जोडून घेणं हे सोपं होतं. या सगळ्यातून काय मिळतो तर आनंदच मिळतो. केवळ आडमुठेपणानं मराठी शिकायची नाही अशी भूमिका घेणाऱ्यांसाठी त्यांनी एक सोपा मंत्र दिलाय आणि जरा कानही टोचलेत. भावना संचेतींसारखे आणखी सुद्धा जे परप्रांतीय असतील, महाराष्ट्रात जन्मापासून राहत असतील किंवा नव्यानं आले असतील, त्यांनी मराठी आत्मसात करायला काहीच हरकत नाही, कारण हा महाराष्ट्र तुम्हाला तितक्याच प्रेमानं आपसूक जवळ घेत असतो आणि मराठी माणूस सुद्धा. Video journalist Sachin Anchate sir, Vaibhav Sonawane, News 18 Lokmat.